Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास कीडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
आमदार इद्रीस नायकवडी यांनी त्यांचा प्रभाग राखला. राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षाचे मातब्बर अभिजित हारगे यांचा पराभव झाला आहे, तर भाजपच्या योगेंद्र थोरात यांचा पराभव अतहर नायकवडी यांनी केला आहे. आमदार इद्रीस नायकवडी यांनी त्यांच्या प्रभागात तीन जागा जिंकत प्रभाग राखला आहे. यामध्ये श्रीमती रेखा कांबळे, अश्विनी विनोद कोळी, अतहर नायकवडी यांचा विजय झाला आहे. तर प्रभाग क्रमांक 3मध्ये सागर बनखंडे शिवसेना शिंदे गटातून विजयी झाले आहेत. रश्मा चौधरी, शैला दुर्वे राष्ट्रवादी गटातून विजयी झाले आहेत, तर संदीप आवटी भाजपमधून विजयी झाले आहेत. प्रभाग क्रमांक 15मध्ये काँग्रेसचे चारही उमेदवार विजयी झाले आहेत. यामध्ये फिरोज पठाण, स्मिता यमगर, सोनल पाटील, मंगेश चव्हाण आहेत. प्रभाग क्रमांक 12मध्ये चारही भाजपचे उमेदवार विजयी झाले आहेत. यामध्ये लक्ष्मी सरगर, रईसा शिकलगर, संजय यमगर, धीरज सूर्यवंशी आहेत. प्रभाग क्रमांक 14मध्ये युवराज बावडेकर शिवसेना शिंदे गटातून विजयी, मनीषा कुक्कड भाजप गटातून विजयी, तर उदय बेलवरकर भाजपातून आणि अनिता पवार भाजपमधून विजयी झाले आहेत. प्रभाग क्रमांक 1मध्ये भारतीय जनता पक्षाचे चारही उमेदवार विजयी झाले आहेत. साखर कारखाना प्रभाग क्रमांक 11मध्ये चारही जागा काँग्रेसने मिळवल्या आहेत. प्रभाग क्रमांक 9मध्ये चारही भारतीय जनता पक्षाचे उमेदवार विजयी.